आमदार पडळकरांचा विषय असा आहे की ते ज्या स्टाईलनं आज काम करतायत, राजकारण करतायत, स्टाईलनं त्या पद्धतीनं ते स्वतः मोठे होऊ शकतात. बघा मी काय म्हणतो, पण कार्यकर्ता त्यांचा कुठं मोठा होणार नाही, कार्यकर्त्याला संधी मिळणार नाही. आज आम्ही एकत्र यायचं म्हणलं तर लोकांच्या पुढं प्रश्न येणार आहे की बाबा एकीकडे तुम्ही एकमेकाला शिव्या पण देताय आणि निवडणूक आली की तुम्ही एका स्टेजवर येत. असंही काय नाही की आम्ही काहीतरी बोललोय म्हणून त्यांनी त्याला उत्तर दिलं. त्याचा विचार करून त्यांनी कामाची पद्धत बदलली पाहिजे असं मला वाटतं. असे प्रस्ताव आहेत, येत आहेत की आपण एकत्र करूया. आम्ही भाजप एकत्र येणार का नाही हिथनं आता आमची सुरुवात आहे.
कार्यकर्ते असे पण आहेत की त्यांना तुम्ही संधी दिलेली आहे, पुन्हा त्याच कार्यकर्त्यांना तुम्ही संधी देणार का?
कार्यकर्ता कामाचा पाहिजे. ही विभागणी झाल्या त्याला आम्ही कारणीभूत नाही, 100% नाही. आम्ही काही कुठेही काय नाही. थोडंसं आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये असं होतं की वरिष्ठच भांडणं काढ. कुटुंबाचं म्हणा तर आम्ही एकत्र आहोत. नवीन मिळत्या का जुन्याला मिळत्या हे आज काय सांगता येत नाही. रस्ते, गटारी, लाईट झाला म्हणजे विकास नाही.
काल जो तुम्ही मेळावा, कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा बोलवला होता, यामध्ये काय संदेश द्यायचा होता किंवा कार्यकर्त्यांच्या काय भावना होत्या?
कालचा मेळावा म्हणजे नगरपंचायत आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर होत आहेत. त्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांशी चर्चा करण्यासाठी कालचा मेळावा बोलवला होता. त्याच्यामध्ये आमचे भारतीय जनता पार्टीचे जे आमचे कार्यकर्ते आहेत त्यांना एकत्र बोलवून बाबा काय भूमिका ठरवायची, कसं करायचं, कारण थोडंसं आटपाडी तालुक्याची राजकीय परिस्थिती थोडीशी विचित्र आहे. कालचा मेळावा मी जरी भारतीय जनता पार्टीचा बोलवला असला तरी भारतीय जनता पार्टीमध्ये दोन गट दिसत आहेत, म्हणजे ते काय नाकारून चालणार नाही आम्हाला कुणालाच. आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा एक गट आहे आणि आमचा कार्यकर्त्यांचा एक गट आहे. आणि राज्यात आणि केंद्रामध्ये शिवसेना, अजितदादांचं राष्ट्रवादी आणि भाजप असं मिळून पण आम्ही त्या ठिकाणी काम करतो. मग उद्याच्या निवडणुकीमध्ये फक्त भाजप म्हणून काम करायचं का भाजपमधला आमचा गट म्हणूनच काम करायचं का भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट आणि शिवसेना शिंदे साहेबांचा गट असं सगळ्यांनी मिळून करायचं, ह्याचं काहीतरी एक धोरण ठरलं पाहिजे. कारण वरिष्ठ पातळीवरनं थोडेसे असं आहे की बाबा सगळ्यांनी मिळून करा. मग त्या संदर्भात काय निर्णय घ्यायचा ह्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांच्या काही भावना त्या ठिकाणी समजून आम्ही घेतलेल्या आहेत.
तुमच्यावरती करगणीमध्ये टीकाही झाली पडळकर गटाकडून.
हां हां
तुम्ही त्यांच्या स्टेजवर कधी दिसत नाही, मग आता निवडणुकीला तुम्ही एकत्र येणार का?
हा प्रश्न थोडासा तात्विक आहे. तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला उत्तर मी मागच्या कालच्या आमच्या बैठकीमध्ये हा उल्लेख जाता जाता मी केला की आपण भारतीय जनता पार्टीमध्ये आपण एकत्र काम करतोय, पक्ष म्हणून दिसताना दिसतंय की आपण एकत्र आहोत, परंतु त्यांची काय काम करण्याची पद्धत, आमची काम करण्याची पद्धत हे सगळ्या थोड्याशा भिन्न आहेत. त्यामुळं तुम्ही म्हणताय त्याला एक अर्थ आहे. त्यांनी मागच्या विधानसभेच्या वेळी काही गोष्टी थोड्याशा जी बोलायला नको पाहिजे होते त्या ते बोललेत. का बोलले का नाही त्याचं उत्तर आमच्याकडं काय नाही. असंही काय नाही की आम्ही काहीतरी बोललोय म्हणून त्यांनी त्याला उत्तर दिलं, असंही काय नाही. म्हणजे राजकारणात थोडंसं मागं पुढं काहीतरी झालं असेल, नाही असं नाही, परंतु व्यक्तिगत लेवलला असं कधीच मतभेद आम्ही त्यांच्याबरोबरच नाही, तालुक्यामध्ये आम्ही काम करत असताना आम्ही सगळीच मंडळी एक दर्जा ठेवून राजकारण करतो. त्यामुळं त्यांच्या बाबतीत असू दे किंवा अन्य कुणाच्याही बाबतीत असू दे, आम्ही असं कधी बोललो नाही, वागलो नाही. ते तसं का म्हणले ह्याचं काय उत्तर आम्हाला काही मिळालेलं नाही. त्यामुळे तुम्ही म्हणताय त्याला एक अर्थ आहे की जर आज आम्ही एकत्र यायचं म्हणलं तर लोकांच्या पुढे प्रश्न येणार आहे की बाबा एकीकडे तुम्ही एकमेकाला शिव्या पण देताय आणि निवडणूक आली की तुम्ही एका स्टेजवर येताय, म्हणजे लोकांच्या पुढं मेसेजसुद्धा थोडासा वेगळा जाणार आहे भारतीय जनता पार्टी. मग त्याला वरिष्ठ मंडळी काहीतरी एकत्र बसतील, काय ते एकमेकाच्या काय शंका असतील त्या निघतील, त्याच्याबद्दल काय नाही. परंतु हा मुद्दा थोडासा आहे आपण विचारलेला, बघूया हळूहळू काय त्याच्यामध्ये होतंय.
आता महायुतीमध्ये अजितदादा गट असेल, भाजप असेल, शिंदे गट असेल, एकनाथ शिंदे गट असेल, इथं स्थानिकला तुम्ही एकत्र मिळून तुमच्याशी आणखी कोण हातमिळवणी करते का?
आहेत तसे प्रस्ताव आहेत, येत आहेत की आपण एकत्र करूया, राज्यामध्ये एकत्र आहे, केंद्रामध्ये राज्य आहे, तर मग कशासाठी आपण राजकारणासाठी भांडत बसायचं, आपण एकत्र येऊया आणि गावासाठी तालुक्यासाठी आपण मिळून काहीतरी करूया, अशा प्रकारचा एक विचार पुढे येतोय. तर त्याच्या पाठीमागचा विचार असा आहे की बाबा एकत्र येऊन आपण राजकारणामध्ये असं काहीतरी भांडण्यापेक्षा आपण एकत्र येऊन ही जी ताकद आहे, सत्ता आहे, त्याचा उपयोग लोकांच्यासाठी काय करता येतोय का, हा एक मतप्रवाह पुढे येतोय. बघूया आता हळूहळू पुढं काय होईल, आज काय सांगता येत नाही आता.
वरिष्ठ पातळीवर तुमचं आणि पडळकरांशी समजा जुळून आलं तर इथं नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार असेल तो तुमच्या विचाराचा असेल की पडळकरांच्या विचाराचा असेल?
कसं असतंय, अजून निवडणुका लागलेल्या नाहीत, लागणार आहेत. प्रत्येकाला वाटतं की आपल्या विचाराचा असावा, त्याच्यामध्ये काही गैर अशातला काय भाग नाही. बघूया सगळे कार्यकर्ते बसल्यावर मग तो निर्णय होईल. तो असं मला असं म्हणता येणार नाही की असंच होईल किंवा असंच नाही. शेवटी राजकारण आहे, पुढं मागं सरून त्या ठिकाणी करावं लागतं.
तुमच्याकडून नगराध्यक्ष पदासाठी कोणकोणते चेहरे इच्छुक आहेत?
आहेत, बरीच मंडळी इच्छुक आहेत, येत आहेत, भेटत आहेत. बघूया अजून म्हणजे त्याच्यावर काय निर्णय, कारण अजून हा कसं लढायचं हे ठरल्याशिवाय पुढं जाता येत नाही ना, त्यामुळं चालले प्रयत्न आमचा चालू आहे.
तुमच्याकडून संधी मिळाल्यानंतर पुन्हा काही कार्यकर्ते असे पण आहेत की त्यांना तुम्ही संधी दिलेली आहे, पुन्हा त्याच कार्यकर्त्यांना तुम्ही संधी देणार का, का वेगळा कार्यकर्ता असेल?
नाही, कार्यकर्ता कामाचा पाहिजे. नवीन मिळत्या का जुन्याला मिळत्या हे आज काय सांगता येत नाही, पण मुद्दा असा आहे की त्या खुर्चीवर बसणार कोण हा मुद्दा आहे. तो लोकांना कसा समजून घेणार आहे, त्याची शहराचा प्रमुख म्हणून तो पुढे येणार आहे. मग लोकांच्या विकासाच्या कल्पना काय आहेत? बरं, नुसता मी परवाही म्हणलं की नुसता असा रस्ते गटारी लाईट झाला म्हणजे विकास नाही, सामाजिक पण काय विचार करावा लागतो. सगळ्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा माणूस पाहिजे. राजकारणासाठी काहीतरी जात धर्म ह्या मुद्द्यावर राजकारण करणं काही योग्य नाही असं आम्हाला वाटतं. त्यामुळे त्या खुर्चीत बसणारा माणूस सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा असला पाहिजे. आम्ही सगळ्यांनी कार्यकर्त्यांनी संघटनेनं त्याला निवडून आणला, बसवल्या, उद्या तो काहीतरी वेगळीच भूमिका मांडायला लागला तर तेही बरोबर नाही. त्यामुळे तेही तपासावं लागत आणि काम करणारा पाहिजे, त्याला समजणारा पाहिजे की बाबा काय केलं पाहिजे, गावाचे प्रश्न काय आहेत, त्याची उत्तर पण त्याला माहिती असली पाहिजे. आमच्या वार्डात रस्ता नाही लोकांनी सांगितल्यावर ह्याला कळलं की, पण त्याच्या उत्तर त्याला माहिती असलं पाहिजे ना. हा रस्ता कसा करायचा आहे, त्याला फंड्स कुठनं आले पाहिजेत, कुणाला भेटलं पाहिजे, कुठल्या वरिष्ठांच्याकडे गेलं पाहिजे, कुठले हेड्स आहेत, त्यातनं ते पैसे कसे मिळू शकते, ते उदाहरण दिलं. हे कळणारी माणसं पण तिथं असं आवश्यक आहेत. त्यामुळे असा सगळ्यांचा मेळ करून आम्हाला उमेदवार मग नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, ह्याच्या पद्धतीनं आम्हाला काम करावं लागेल.
जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी तुमची भूमिका काय असणार आहे?
आता कसं, आता हे दोन टप्प्यात, अगोदर नगरपंचायत होईल असं वाटतंय, नंतर जिल्हा परिषद होतील. अगोदर समोर काय येतंय त्याच्यावर निर्णय होतील. अगोदर जिल्हा परिषद लागले तर अगोदर त्याचा निर्णय घ्यावा लागेल अगोदर, मग ते ठरल्यावर पहिली निवडणूक कुठली होते ह्याच्यावर पुढचं ठरणार आहे. त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करतोय. परंतु आम्हाला असं वाटतं की बाबा सगळ्यांनी मिळून काम करावं, मतभेद हे राहणारच आहेत. राजकारण लोकशाहीमध्ये काय असं होत नाही की सगळी एका विचार मतभेद असतात, परंतु ते त्या त्या पातळीवर वरिष्ठांनी ते सोडवायचे असतात, वरिष्ठांनी ते पेटवायचे नसतात. आता थोडंसं आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये असं होतं की वरिष्ठच भांडणं काढतात, खालच्या कार्यकर्त्यांचा विषय नाही. आणि थोडंसं तुम्हाला सांगू का, आमदार पडळकरांचा विषय असा आहे की ते ज्या स्टाईलनं आज काम करतायत, राजकारण करतायत, त्या स्टाईलनं त्या पद्धतीनं ते स्वतः मोठे होऊ शकतात बघा, मी काय म्हणतो, पण कार्यकर्ता त्यांचा कुठं मोठा होणार नाही, कार्यकर्त्याला संधी मिळणार नाही. आत्ता ते ज्या पद्धतीनं ते काम करतायत त्या त्या पद्धतीनं ते स्वतः मोठं होतील, पण त्यांच्या कार्यकर्त्यांना मोठं होता येणार नाही. कार्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये ह्या यंत्रणेमध्ये संधी मिळणार नाही. मग त्याचा विचार करून त्यांनी कामाची पद्धत बदलली पाहिजे असं मला वाटतं. त्यामुळे मग हळूहळू बघूया कसं होतंय, वरिष्ठ आमची मंडळी काय म्हणतायत, कसं होतंय बघूया मग काय.
दोन गट एकत्र येणार का?
मी आत्ता सांगितलं गट येणार का नाही, आता ती चर्चा चालू आहे. मग अगोदर आम्ही भाजप एकत्र येणार का नाही हिथनं आता आमची सुरुवात आहे. मागच्या जिल्हा परिषद आम्ही एकत्र होतो, रिझल्ट काय मिळाले? मिळाले ना, भाजपच्या बरोबर बाजूनच रिझल्ट मिळाले. आता ही विभागणी झाल्या त्याला आम्ही कारणीभूत नाही, 100% नाही. आम्ही काही कुठेही काय नाही, आम्ही कुणाबद्दल वेडवाकडं बोललो नाही, कुणाबद्दल राजकारण केलं नाही, कुणाबद्दल तक्रारी केल्या नाहीत, काही सुद्धा नाही. आमच्याकडनं 1% सुद्धा नाही. हे जी भाजपमध्ये फूट पडले त्याला कारण तेच आहेत, हा माझा स्पष्ट मत आहे.
आता राजेंद्रअण्णा देशमुख सुद्धा तुमचे बंधू आहेत, ते अजितदादा गटामध्ये, तुम्ही भाजपमध्ये, तुमच्या दोघांचं कसं असणार आहे?
बर बर. आमच्या दोघांचं आता हे विषय राजकारणाचा आहे, कुटुंबाचं म्हणा तर आम्ही एकत्र आहोत, पण शेवटी लोकशाहीमध्ये प्रत्येकाची मतं विचार वेगळे असू शकतात. असं नाही की तुम्ही भाऊभाऊ आहात म्हणून तुमची एकच मतं असावीत, असं नाही का. त्यांना एखादी भूमिका आवडली तर ते घेऊ शकतात, मला जी भूमिका आवडली ती मी घेणार. त्यामुळं उद्याच्या ह्याच्यात मी आता सांगितलं की सगळ्यांनी मिळून करायचं ठरलं तर ते ह्या ह्याच्यात येतील.
आटपाडीतील जनतेला काय संदेश द्याल?
आटपाडीच्या जनतेला एकच आहे की आता आटपाडी ग्रामपंचायत होती, हे गाव म्हणून आपण त्याच्याकडे बघत होतो. आता त्याची वाडा लागलाय ते आता नगरपंचायत होईल, कदाचित उद्या नगरपालिका होईल, म्हणजे त्याचा विस्तार आता हळूहळू हळू वाढणार आहे. लक्षात येते का? आता कसं आहे, ग्रामपंचायत विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर ग्रामपंचायतला एक मर्यादित फंड असते, नगरपंचायत झाल्यावर जरा आणखीन जास्त पैसे म्हणजे विकासासाठी येतील, नगरपालिका झाल्यावर आणखीन विकासाला पैसे येतील. आणि सुदैवानं आमच्याकडे सत्ता आहे, राज्यात आहे, केंद्रात आहे, त्या माध्यमातूनही आम्ही त्या ठिकाणी पैसे आणू. मग गावाची वाढ व्यवस्थित व्हावी, बकालपणा त्याला येऊ नये. तुम्ही बघा, जर तुम्ही फिरता, तुम्ही पत्रकार मंडळी आहेत, काही गावं जर आपण बघितली तर अक्षरशः बकाल आहेत. त्याला कारण असं आहे की तिथल्या कार्यकर्त्यांची, तिथल्या नेतृत्वाचा दिशा नाही त्यांना. मुळात नेतृत्वाला कळलं पाहिजे की काय पाहिजे, त्याला ते सुचलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं मग आपल्याला हा विकास करायचा आहे. त्यामुळं गावाचा रचनात्मक विकास व्हायचा असेल सगळ्याच बाजूनं, भौतिक, आर्थिक, सामाजिक सगळं आलं त्याच्यामध्ये घटक. मग आधी साधी गोष्ट आहे की आज आटपाडीचा विकास करत असताना जर तुम्ही बघितलं तर ओढ्याच्या पलीकड म्हणजे तहसील कार्यालयाकडे जरा जास्त थोडंसं वाढा लागलं. ही वाढ चुकीची आहे असं मला म्हणता येणार नाही, बरोबरच आहे. वाढ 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 कुठल्या तरी बाजूला वाढणारच आहे ते, परंतु त्याचा परिणाम असा आहे की जुन्या पेठेत व्यापाऱ्यावर परिणाम झाला आहे. मग त्याला आपल्याला काय करता येईल ह्याचाही विचार झाला पाहिजे. मग तिकडंच का सगळं चाललंय? गावातल्या जुन्या पेठेतले लोकांना भाड्यानं म्हणजे मिळत नाही, रिकामे आहेत काय काय दुकानं, इतकी वाईट परिस्थिती आहे. मग त्यालाच तो हा बॅलन्स करत आपल्याला जावं लागेल. आणि सगळी गोष्ट आहे सगळ्यांना, मग गोर गरीब सगळ्यांना बरोबर घेऊन जाणं आणि सामूहिकपणे गावाचा विचार करणं. मग एकदा निवडणुकीमध्ये होतील मतभेद होतील, परंतु एकदा निवडणुका झाल्यावर मात्र सगळ्यांना बरोबर घेऊन मग काय केलं पाहिजे आपल्या गावासाठी, शहरासाठी. आता गाव हा शब्द आता मागं पडला, आता नगरपंचायत म्हणल्यावर शहर होतंय आपलं. मग शहर होत असताना त्याचा विकाससुद्धा आजचा विचार करून चालणार, पुढच्या 25 वर्षाचा विचार करावा लागेल की 25 वर्षानं माझी आटपाडी कशी असणार आहे, मग आत्ता तिची सुरुवात कशी असली पाहिजे, ह्याचा विचार करून आम्हाला गावाचा विकास करायचा आहे. आणि मला खात्री आहे की गावातली मंडळी सुज्ञ आहेत. आटपाडीत आत्ता आपण गावापुरतं बोलतोय, शहरापुरतं बोलतोय, आमच्या आटपाडी तालुक्याची राजकीय मानसिकता आम्हाला चांगली माहिती आहे. काय स्वीकारतात माणसं ते, होईल इकडं तिकडं होईल, नाही असं नाही राजकारणात, परंतु योग्य पद्धतीनंच काय स्वीकारायची भूमिका ह्या तालुक्या, मुळात त्या तालुक्यावर संस्कारच तसे घडले आहेत आपल्या तालुक्यात, त्यामुळे हे चांगलं घडलं असं मला वाटतं.
आता संघर्ष संपणार का मग?
संपणार नसेल बघा, हा राजकीय संघर्ष आहे. राजकीय संघर्ष काय कायम राहत नसते ना. तुम्ही आता केंद्रात बघितलं कोण कुठं कसं काय, त्याच्यावर आता मी तुम्हाला काय सांगायची गरज नाही, होत असते राजकारणामध्ये थोडं मागं पुढं होत असते. फक्त एक आहे की सगळ्यांनी मिळून हातात हात घालून राजकारण कशासाठी करायचं आहे, नुसती सत्ता मिळवायसाठी करायचं आहे, मला काय मिळेल म्हणून करायचं आहे का जनतेला लोकांचे प्रश्न सोडवायसाठी आपण राजकारण करायचं आहे आणि सत्ता मिळवायचं आहे, ह्याचं उत्तर, ह्याची कल्पना ज्या नेतृत्वाच्या डोक्यात पक्की आहे त्याला काय अडचण नाही. आणि आमच्यापुरतं बोलाल, आमच्या डोक्यात पक्का आहे राजकारण का करायचं आहे, सत्ता कशासाठी मिळवायची आहे आणि ती सत्ता कशासाठी वापरायची आहे, हे पक्का आहे आमच्या डोक्यात. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठली गल्लत होणार नाही.
जिल्हा परिषद आणि नगर परिषदामध्ये असं केलंय की गोपीचंद पडळकरांना जिल्हा परिषदा दिलेत आणि तुम्हाला नगरपंचायतला निवडणूक लढवायला सांगितलं, असं कार्यकर्त्यामध्ये चर्चा आहे.
आता ही चर्चा तुमच्याकडनं मला कळते, मला माहीत नाही तसं, म्हणजे अजून वरिष्ठ लेवलने तर तसं काय मला तसा काय निरोप नाही. आम्हाला जे मुंबईला पालकमंत्री महोदयांनी बोलवलं त्यावेळेस पडळकर साहेब तिथं होते, मी होतो.
आमची कुठली खळखळ न होता चर्चा झाली. म्हणजे असं काय तुम्हाला बाहेर जे वातावरण दिसतंय की ही काय दोघं आली म्हणजे काहीतरी, असं काय नाही. व्यवस्थित चर्चा झाली.
तुमचा कोणत्या जिल्हा परिषद गटावर दावा राहील?
माझा आटपाडी तालुक्यावरच दावा आहे, जिल्हा परिषद कुठलं काढलं तुम्ही?
नगरपंचायतचे काय प्रभाग त्यांच्याकडे जातील?
अहो, आली तर सगळी आमचीच येणार आहे.
हां.
आम्ही असा विचार करतोय की काँग्रेस, शरद पवार, राष्ट्रवादी ह्यांना कुठेही संधी मिळणार नाही. आत्ता युतीमध्ये आम्ही आहोत, ह्यांचीच सत्ता आली पाहिजे तरच आम्हाला काही विकासाचे कामं करता, हीच भूमिका आमची आहे. ह्याच्या.